हाय हॅलो नमस्कार, shital kumbhar vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे चिकन. तर त्यासाठी मी मसाला बनवत आहे. इथं कांदा आणि खोबरा ब-, किसून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे आहे कलेजी फेटा. तर कलेजी फेटा बनवण्यासाठी आहे ना, तर मी ते बॉईल म्हणजे असं आधी उकडून घेते आणि नंतर सुकं सुकं करते त्याला, एकदम ड्राय करून घेते. नंतर वरतून मी मसाला, चाट मसाला वगैरे टाकून एकदम सुकं, अ, क्रिस्पी असं बनवते. तर ते माझ्या मुलींना खूप आवडतं, त्याच्यामुळे आणि घरी सर्वांना आवडतं. <clears throat> Starter सा-, असं स्टार्टरसाठी ते बनवलेलं आहे. तर आता मी ते बॉईल करत ठेवलेलं आहे, पूर्ण शिजवून घेणार आहे. त्याच्यानंतर मी सुकं करणार आहे ते. तर आज घरी ते हे गावावरून आले, ते गावावरून आलेले सातारचे खास कंदी पेढे. छोट ती ऊसाची गाडी आमच्या जवळ घ-, घराच्या जवळूनच जाते, कारण घ-, गावात घराच्या बा थोडं अंतरावरतीच साखर कारखाना आहे ना, तर ऊसाच्या गाड्या म्हणजे घराच्या समोरून सारख्या जात असतात. त्याच्यातून ऊस काढून घेतलेलं होतं. तर घरी कोणी नाही आहे, मुली गेलेल्या आहेत ट्युशनला. तर म्हटलं चला व्हिडिओ बनवते मी. तर घरून गावून आले, एक दिवससुद्धा घरी नसेल तर खूप कचरा होतो. तर साफसफाई वगैरे सगळं केली. त्याच्यानंतर फ्रेश वगैरे आम्ही झालो. तर आता मार्गशीर्ष महिना निघेल ना, तर एक महिना काहीच नॉनव्हेज खाणार नाही आहे ना, त्याच्यामुळे आजच मी बनवून घेणार आहे. तर बुधवारचा व्हिडिओ आहे हा. तर म्हटलं चिकन वडे बनवूया, कारण मम्मी बोलली की चिकन वडे बनव, त्याच्यामुळे मी चिकन वडे बनवायला घेतलेले आहे. तर ऑलमोस्ट तिकडे कुकरला भात शिजून घेतलेला आहे. तर मला थोडंसं भात आहे ना वडे बनवण्यासाठी सुद्धा लागणार आहे, म्हणून ते कुकर थंड करण्यासाठी मी ठेवून दिलेलं आहे. वड्यांचं पीठ मी अजून भिजवलेलं नाही आहे. तर हे आहे असं माझं किचन छोटंसं. मला किचन ॲक्च्युली मोठं पाहिजे होतं, पण जाऊ दे, स्वतःचं घर झालं आहे, तर त्याच्यामध्ये छोटंसं किचन आहे माझं हे. तर हे फर्निचर करून घेतलेलं आहे, कपाट वगैरे असे मला लागेल तसं बनवून घेतलेलं होतं. हे फ्रीज आहे आणि इकडे साईडला छोटंसं किचनसारखं बनवून घेतलेलं आहे. <clears throat> तर इथे वड्यांचं पीठ भिजून वगैरे मी ठेवलं होतं. तर अर्धे वडे करून घेतलेले आहेत, तोपर्यंत मुलींना खायला देणार आहे. तर मुलीसुद्धा बसलेल्या आहेत जेवायला, कारण गरम गरम ट्युशनवरून आल्यावरती मी लगेच वडे बनवले होते, त्यांना दोघींना खायला दिलेलं आहे, तर ते खात आहेत. तर एक आहे किट्टू आणि एक आहे परी. तर टी व्ही बघत बघत त्यांचं जेवण चाललेलं आहे. तर हा आहे नंतर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर मी ते ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, सुकी मेथीची भाजी बनवलेली आहे, मस्त एकदम मूग डाळ टाकून खूप आवडते. आणि एवढी टेस्टी भाजी झालेली की मेथीची भाजी असूनसुद्धा ती कडू बिलकुलच नव्हती, इतकं छान झालेली ना, म्हणजे मुली पण खात होत्या माझ्या, त्यांनासुद्धा आवडली होती भाजी. त्याच्यासोबत गरम गरम मस्त तांदूळची भाकरी आहे. हा, ही तांदूळचीच भाकरी आहे, कारण माझ्या घरी ज्वारीची सुद्धा भाकरी बनते ना, मीच कन्फ्यूज.
तर अशी भाकरी वगैरे बनवून आमचं जेवण वगैरे झालं. ज्वारीची भाकरी, सॉरी तांदळाची भाकरी होती ती. त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी सकाळी हे सँडविच बनवलेलं आहे. तर सँडविच मेकर माझ्या घरी होतं ना, तर म्हटलं चला सॅ सँडविच बनवूया. तर हे चीज आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते घट्ट झालेलं आहे. तर मी जास्त बाहेरचं काही म्हणजे आणत नाही, घरातच मी मुलींना जेवढं बनवून देता येईल तेवढं बनवेल. सँडविच मेकर तर होतं, मी ते या रूमवरती आल्यापासून ते यूजच केलं नव्हतं, मी वरती ठेवून दिलं होतं ना. तर मिस्टरांना म्हटलं काढून बघूया चालू आहे की नाही. तर खूप छान मस्त त्याच्यामध्ये एकदम टेस्टी झाले होते. जसं आपण बाहेरून बाहेर खातो ना सँडविच, त्याचंच मी घरी सेम बनवलं होतं. मुलींना आवडतं असं चीज सँडविच, तर खूप खूप छान झालं होतं. तर हे बघा, हे सँडविच मेकर आहे. त्याच्यामध्ये टॉमॅटो, कांदा आणि चीज, पिझ्झा टॉपिक आणि पिझ्झा टॉपिक मेयोनीज वगैरे लावून त्याच्यामध्ये मिक्स करून टाकलं होतं. तर हे आहे सँडविच मेकर. तर इकडे ना हे दोन लाईटी चालू झाल्या आहेत, एक ही असं येल्लो आणि एक रेड. तर जेव्हा सँडविच बनवून रेडी होतं ना तेव्हा रेड लाईटच लागते, म्हणजे ऑटोमॅटिक ते बंद होतं. तर हे बघा, हे असं सँडविच झालेलं होतं. हे मिस्टरांचं टिफिन आहे, त्यांना दिलं टिफिन वगैरे. त्याच्यानंतर मी म्हटलं आज सुट्टी आहे तर थोडंसं घरामध्ये क्लिनिंग करून घेऊया, कारण की गुरुवारचे उपवास आता चालू होणार आहेत ना, तर थोडेसे घरामध्ये स्वच्छता, कारण खूप दिवस स्कूल वगैरे चालू असल्यानंतर मग ही साफसफाई जे वरची साफसफाई असते ती करायला भेटत नाही. घरात तर रेग्युलर साफसफाई पुसणं वगैरे होऊनच जातं, पण क्लिनिंग जी डीप क्लिनिंग असते ना ती कधी होत नाही. तर म्हटलं चला आज करून घेऊया, कारण घर स्वच्छच मला आवडतं, असं घरामध्ये पसारा वगैरे जास्त आवडत नाही. तरी पण घरामध्ये लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे वया हे होतं, सगळीकडे पसरलेलं असतं. तर म्हटलं आज चला टाईम आहे टाईम आहे तर म्हटलं आज थोडीशी क्लिनिंग करून घेऊया. म्हणजे कॉलिंगनी थोडंसं मी विंडोज आणि हे कपाट वगैरे पुसून घेतलं. त्याच्यानंतर बाहेरचं टी व्ही युनिट वगैरे स फ्रीजपासून सर्व सर्व आज क्लीन करून घेतलं. म्हणजे आता दोन तीन ह्या गुरुवारपासून ना मार्गशीर्षचे उपवास चालू होतील आणि माझं ते उपवास असतं मार्गशीर्षचं. त्याच्यानंतर मग साफसफाई करायला वगैरे मिळणार नाही ना, संडेला खूप बिझी असते. तर thank you.